गुरुजनांच्या उपस्थितीत जमला 20 वर्षानंतर स्नेहमिलन मेळावा. शिरूर अनंतपाळ शहरातील पहिली ते 12वी पर्यंतच्या जिल्हा परिषद केंद्रीय शाळा शिरूर अनंतपाळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोजराजनगर, श्री अनंतपाळ नूतन विद्यालय, श्री मन्मथ स्वामी विद्यालय शिरूर अनंतपाळ बॅच 2004 ग्रुपचा स्नेहमिलन मेळावा बालवर्ग मित्र मैत्रिणी यांनी गुरुजनांचा सत्कार करून गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करून दिवंगत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना श्रद्धांजली अर्पण करत स्नेहमिलन मेळावा साई मंगल कार्यालय शिरूर अनंतपाळ येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मित्र मैत्रिणी यांनी 20 ते 25 वर्षापूर्वीच्या विद्यार्थी दशेतील आठवणींना उजाळा देऊन शिक्षकांनी त्यांच्या सेवेतील अनेक प्रसंग व आठवणी त्यांच्या मनोगतातून जीवनात यशस्वी होण्यासाठी सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ प्रभाकर गुरुजी, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीराव मादलापुरे, प्रमोद हुडगे, DN Lakhangave, प्राध्यापक कुमार बंडे, प्राध्यापक अनिल कारेगावकर, प्राध्यापक राजकुमार चाकोते, BB Sindalkar, प्राध्यापक Harshvardhan Suryavanshi, प्राध्यापक Sanjay Chitrewar, प्राध्यापक हनुमंत पटणे, प्राध्यापक पडिले गोविंद, प्राध्यापक अनिल गुंजरगे, प्राध्यापक भालचंद्र कोकाले, शिंदे उत्तम, हावडे बाबासाहेब, प्राध्यापक विठोबनी दयानंद, हिंगमेरे मारुती, महापुरे मॅडम, प्राध्यापक मुंडे देवीदास, प्राध्यापक महालिंग चाकोते आदी शिक्षक उपस्थित होते.
Before I and my eyes to go before I काय अर्थ आहे याच्यामध्ये? किती ओतप्रोत अर्थ भरला. वर्ग चालू झाल्यासारखं वाटलं का? हे वर्गाच्या बाहेरच्या गोष्टी आहेत बघा, लक्षात घ्या. आता याच्यात अर्थ काय सांगितलंय, कवी काय सांगतो त्याच्यामध्ये?
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुधीर लखनगावे, सूत्रसंचालन ॲडव्होकेट गणेश सलगरे व विकास सिंदाळकर यांनी, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट सचिन तांबोळकर यांनी केले.
हे जग सुंदर, जितकं सुंदर आहे तितकं अडचणी पण आहे. आता काही लोकांना फार चांगली परिस्थिती असेल, व्हेरी गुड. काही लोकांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्स असतील, still very good.
यावेळी सर्व वर्ग मित्र मैत्रिणी आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते.
I repeat, still very good, because हे प्रॉब्लेम्स आपणाला नवीन काही करण्यासाठी करण्याची ऊर्जा त्या ठिकाणी प्रॉब्लेम्स तुम्हाला देणार आहे.